सुटला सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? आदत महाराष्ट्र चॅम्पियन मैदान सोन्या 50-50 केसरी आणि या मैदानातला सेमी 4 बलतोय. कशी लढत चालू आहे? शेवटच्या क्षणापर्यंत लढत, शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला कुणी?
छोट्या ड्रायव्हर कोराळेकर स्टेज बशी या. छोट्या ड्रायव्हर कोराळेकर.
राहिलेले बैलगाडी मालक गाड्यांना 5, 6, 7, 8 आणि 9 वाले गाड्यांना
आपल्याला वैभव साळुंके बोलवत आहेत.
सेमी फायनल 5, 6, 7, 8 आणि 9 वाले शेवटचे सेमी जाऊ द्या. सेमी फायनल 4 चा निकाल, सेमी फायनल 4 चा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री करन्या प्रमोद शेठ घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी सुंदर प्याज क्लब कुळजाई या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा मुशरफचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.